श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक पौर्णिमा तिथी ही महत्त्वाची असते, परंतु गुरुपौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत खास मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुला देवापेक्षा वरचा दर्जा देण्यात आलेला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची उपासना केली जाते, त्यांचा आशीर्वाद मिळवला जातो. तसेच गुरूंच्या चरणांची पूजा केली जाते, गुरूंचे पाय धुवून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. गुरुमंत्राचा या दिवशी जास्तीत जास्त जप जो आहे तर तो सुद्धा केला जातो. तर अशा या गुरुपौर्णिमेची आपण पूजा कशी करायची, मंत्र कोणता म्हणावा, नैवेद्य काय दाखवावा, तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे काही उपायसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे. आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. यानंतर उगवत्या सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे, उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्याला तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर देवघरातील देवांची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला गुरूंची सुद्धा पूजा करायची आहे. आता बघा, तुम्ही जर स्वामी समर्थांना गुरु मानलेले असेल तर तुम्ही स्वामी समर्थांची पूजा करू शकता. तसेच तुम्ही दत्तगुरूंची पूजा करू शकता, तुम्ही श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करू शकता. तुमचे जे गुरु आहेत तर त्या गुरूंचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही जी पूजा आहे तर ती सेपरेट मांडू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आसन द्यायचं आहे, म्हणजे बघा त्या ठिकाणी तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याभोवती छान अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि यानंतर आपल्याला त्या पाटावरती तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे. पिवळ्या रंगाचं कापड नसेल तर लाल रंगाचं वस्त्रसुद्धा आपण अंतरू शकतो, परंतु जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असेल तर ते तुम्हाला त्या पाटावरती अंतरायचं आहे. यानंतर स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण दिवा प्रज्वलित करून करत असतो.
आणि या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती जी मूर्ती असणार आहे गणपती बाप्पांची, तर ती जी मूर्ती आहे तर त्याची सुद्धा पूजा करायची आहे किंवा तुम्ही सुपारी सुद्धा घेऊ शकता. आता ही जी मूर्ती आहे तर ती कुठे ठेवायची, तर बघा ही मूर्ती आपण ज्या ठिकाणी तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती ठेवणार आहात किंवा तुमच्या गुरूंची मूर्ती ठेवणार आहात तर त्या मूर्तीच्या उजव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. सर्वात अगोदर एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे आणि या गणपतीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे. अभिषेक करताना श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः तर यापैकी एका मंत्राचा जप करत हा गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. यानंतर ही गणपतीची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून तुम्हाला ती आपण ज्या ठिकाणी आपल्या गुरूंची मूर्ती ठेवणार आहे तर त्याच्या उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. यानंतर या गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचे आहेत. जास्वंदीचे फूल जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता किंवा कोणतेही लाल फूल किंवा तुमच्याकडे जर झेंडूची फुले असतील तर ती अर्पण करा. दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, एका तामणामध्ये ही मूर्ती ठेवायची आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. पुन्हा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना सोळा वेळेला पुरुष सुक्तम आणि सोळा वेळेला शक्य नसेल तर एक वेळेला पुरुष सुक्तम आपल्याला म्हणायचं आहे, एक वेळेला स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर स्वामींचा जर फोटो असेल तर तुम्हाला तो फोटो स्वच्छ पुसून मांडायचा आहे आणि फोटो समोर बसून पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर ज्या ठिकाणी आपण ती मूर्ती ठेवणार आहे तर त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तांदळाचं स्वस्तिक काढलं तरी चालेल आणि त्या तांदळावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकूसुद्धा व्हायचं आहे आणि त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. यानंतर या मूर्तीला हिना अत्तर लावायचं आहे. फोटो असेल तर तुम्ही फोटोला सुद्धा हिना अत्तर लावू शकता. आणि यानंतर तुमच्याकडे जर स्वामींचे वस्त्र असतील तर ते वस्त्र या मूर्तीला परिधान करून घ्यायचे आहेत आणि यानंतर मूर्तीला आपल्याला चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. यानंतर फुल फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. तुम्हाला जर सोनचाफ्याची फुले मिळाली तर आवर्जून या दिवशी स्वामींच्या चरणांवरती तुम्ही सोनचाफ्याची फुले जी आहेत तर ती अर्पण करा. फोटो असेल तर फोटोला तुम्हाला हार अर्पण करायचा आहे. आणि यानंतर नैवेद्य म्हणून तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. पाण्याचा छोटासा तांब्या जो आहे तर तो सुद्धा भरून ठेवायचा आहे. तसेच या पूजेमध्ये तुम्हाला घंटा सुद्धा ठेवायची आहे.
आपल्याला स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आहे, धूप अगरबत्ती लावायचं आहे. यानंतर तुम्ही काही सेपरेट जर नैवेद्यासाठी बनवणार असाल, जसं की शिरा, बेसनाचे लाडू, कांदा भजी, म्हणजे हे जे बेसनाचे लाडू आहेत, कांदा भजी, तर ते स्वामींना अतिशय प्रिय आहेत. तर तुम्ही स्वामींसाठी जो काही नैवेद्य पुन्हा बनवणार आहात तर तो सुद्धा बनवल्यानंतर आपल्याला ठेवायचा आहे. परंतु आपण जेव्हा सकाळी लवकर पूजा करणार आहोत त्यावेळेला आपल्याला जर नैवेद्य बनवणे शक्य झाले नाही तर त्यावेळेला मात्र तुम्हाला काय करायचं आहे, खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. तसेच तुम्हाला या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. स्वामी समर्थचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर हा मंत्र आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तसेच अकरा वेळेला तारक मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. आपल्याला जेवढे जमेल तर तेवढे आपल्याला नामस्मरण करायचे आहे, आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता गुरुपौर्णिमा हा दिवस जो आहे तर तो गुरुग्रह प्रबळ करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर आपला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर आपल्याला आर्थिक अडचणी येऊ शकतात आणि गुरुग्रह जेव्हा आपल्याला शुभफळ देतो तर तेव्हा आपले जीवन जे आहे तर ते आनंदी बनते, आपल्या जीवनातील दुःखे अडचणी नष्ट होत असतात. म्हणून आपल्याला काही उपाय हे सुद्धा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. तर कोणकोणते उपाय करायचे आहेत बघा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दान करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. आपण जर एका हाताने दिले तर भगवंत आपल्याला दहा हातांनी देत असतो. म्हणून तुम्हाला या दिवशी खास करून पिवळ्या रंगाच्या वस्तू, पिवळे वस्त्र, पिवळे धान्य, पिवळी मिठाई, पिवळे पदार्थ तर याचे दान आपल्याला करायचे आहे. तसेच ज्यांना वैवाहिक जीवनामध्ये समस्या आहेत तर त्यांनी काय करायचं आहे बघा. तर त्यांनी एक मंत्र आहे तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, ओम ब्रूम बृहस्पते नमः, ओम ब्रूम बृहस्पतये नमः. हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे, ज्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या नष्ट होतील. तसेच या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. आपल्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा अखंड प्रज्वलित करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. आपण गुरूंची तर पूजा करणारच आहोत, परंतु चातुर्मास सुरू असल्यामुळे श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची विधिवत पूजा करावी, गोमातेची सेवा करावी. देशी गाई जी आहे तर तिला या दिवशी आवर्जून गोग्रास द्यावा. तुमच्या घरामध्ये जे काही बनलेलं असेल तर त्याचा घास तुम्ही देऊ शकता किंवा छोटीशी एक चपाती त्यावरती भिजवलेली आपल्याला चमचाभर हरभरा डाळ ठेवायची आहे, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा घास आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. तसेच हेही शक्य नसेल तर मुठभर हिरवा चारा नक्की गोमातेला या दिवशी खायला द्या, ज्यामुळे मुलांची प्रगती होते, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळते. तर हे छोटे छोटे गुरुपौर्णिमेचे उपाय आहेत, हे तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता.